मी पंढरी कमलाकर पवार, राहणार वाघोली, तालुका औसा, जिल्हा Latur. मी तंटामुक्ती अध्यक्ष आहे. मी धाडस सेंटरमध्ये कसाघडलो हे सांगण्यासाठी तुमच्या समोर उभा आहे. मला कसलंही भाषण व समोर चार जर माणसं उभं राहिले तरी मला ते भाषण किंवा माझ्या मनात जे आहे ते सांगता येत नव्हतं. मी स्टेजवर जर गेलो तर माझ्या पोटात गोळा येणे व पाय थरथर कापणे आणि जे बोलायचं आहे त्या माईकच्या समोर गेलं की ते समजे विसरून जात होतो. मला मी धाडस सेंटरमध्ये ज्या वेळेस जॉईनिंग झालो त्या त्यावेळेस सरांनी प्रत्येक भाषण व संपूर्ण भाषण व राजकीय भाषण व संपूर्ण भाषण हे सरांनी अवघ्या वीस ते पंचवीस दिवसात मला आज लाखो लोकांच्या समोर बोलण्याचा धाडस व सक्षम बनवलेला आहे. तरी मी या ठिकाणी धाडस सेंटरचे मनापासून खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो. मी आज या ठिकाणी लाखो लोकांच्या समोर हे मला आज धाडस सेंटरनं बोलण्याचा बोलण्यासाठी सक्षम बनवलेलं आहे. मी मी व इतर ज्या ज्यांनाही कुणाला भाषण शिकायचं असेल त्यांनी आपल्या Latur जिल्ह्यामध्ये हे एकमेव असं ठिकाण आहे, त्याचं नाव नावच धाडस आहे. ज्यांना कुणाला भाषण शिकायचं असेल त्यांनी धाडस सेंटरला अवश्य एक वेळेस भेट देऊन बघा. त्या ठिकाणी तुम्ही आलात तर लाखो लोकांच्या समोर बोलण्यासाठी सक्षम व्हाल. मी मला व माझ्यासारखे अनेक जण भाषण करण्यासाठी सक्षम बनवलात म्हणून धाडस सेंटरचे खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो.